हाय महेश दादा, नमस्कार. झोपले नाही का ताई अजून? तो नाही झोपले, बोला ना. जेवण हो झालं? हो झालं. नाही अजून. हाय ताई, जेवण झालं का? हो झालं, बोला ना. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? नमस्कार मयुरीताई, नमस्कार ताई. झालं का जेवण तुमचं सगळ्यांचं? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. Like done, thank you. झालं का आरती ताई, महेश दादा, बालाजी दादा, जेवण झालं का? माझं आत्ताच झालं ताई. हो का? बरं बरं. Like done, thank you. Like Raju आता बघा दुसरा डीपी ठेवलाय, काय खरं नाही बघा राजदादाचं राजदादाचं. हो झालं ना जेवण ताई, आत्ता झालं ड्युटीवर. हो का? बरं बरं बरं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जीवन हे संघर्ष. तू कुठे आहे आता? आहे, बोला ना. छान नाही डीपी म्हटलं ना तू. हो काय? अरे देवा देवा देवा.
किती डीपी बदलतात काय खरं नाही. ओम साईराम, ओम साईराम. साई दादा, तुम्ही पण डीपी बदलला काय? यो कर खरं नाही सगळ्यांचं. हाय अशोक दादा, नमस्कार. काय झालं हसायला? अशोक साई दादानी पण डीपी बदललाय बाबा. अय्यो. जेवण झालं, जेवण झालं ताई माझं मस्तपैकी. आमरस आणि पुरणपोळी आणि जेवायला एकदम भारीच झालं जेवण बरं का. ताई तू नाही आली ना जेवायला? हो का? <laughs> हो का? श्री स्वामी समर्थ गोविंद दादा. केस लय भारीच आहेत. हो का निलेश दादा? अं, जय श्रीराम, जय बजरंगबली. हॅलो मयुरी, हॅलो. आप ही गाना सुना भैया. मैं नहीं बाबा गाना सुनाने वाली, आप ही सुनाओ गाना मुझे. पाऊस आहे का नाही? पाऊस नाही आता ताई इकडं. रत्नागिरी खूप दिवसानंतर. हो का अशोक दादा? हो, भरपूर दिवसानंतर आला तो अशोक दादा. ते फेक I D आला होता, त्याच्यानंतर तुम्ही भरपूर दिवसांनी आलात. मुंबईला खूपच पाऊस आहे. हो का ताई? लाईक केलं, धन्यवाद साहिल दादा. अं, साजरा आपल्या माणसाच्या मायेच्या सावलीत आपल्या संघर्ष रूपाचे प्रेमाचे प्रत्येक थंडगार जाणतो आभाळाची अधीरा तुम्ही ज्या भावाने त्या भरून ठेवतो तुमचा स्वभाव. हाय दीदी, हाय हाय. निलेश दादा नमस्कार. कानात ते काय? काना कानामध्ये काय आहे? काय कानामध्ये आहे? अशोक दादा, सात number like done. Thank you Ashok दादा. हाय, नमस्कार दादा. आलात का? गाव कुठले ताई? रत्नागिरी. गोविंद दादा, आपण कहाँ से हो? रत्नागिरी. पाटील हाय. निलेश हाय. पुढं बोला. हाय हाय सगळ्यांना हाय. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. तू खूप. हो का? सर्वांनी लाईक करा. जय भीम. केस मोकळे असले तर भारीच दिसेल. पहिलं लाईक करा. हा ना, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा सगळ्यांनी. फक्त दोन लाईक आहेत. लाईव्हला लाईक करा प्लीज, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. ताई तुझ्या कानातले लय भारी दिसत आहेत. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
बरं का. जय भीम, जय भीम दादा. पिलू बी पिल्लू आणि संभव झोपली असतील ना? पिलू झोपली, संभव जागाच आहे दिवसभर गार्डन खेळून. हो, आयुष्यात सुख दुःख किती आहे पाहण्याची गरज नाही, तर जगणाऱ्याचं मन सांगत सुख हा निळा आहे, पण तेच शोधण्याचा सहारा प्रवास आहे. हो, अकरा लाईक. हो का? बरं बरं बरं. मयुरी ताई खूप सुंदर आहात. हो का साई दादा, बोला ना. दिनेश हाय, नमस्कार. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. कैसे हो भाभी? ठीक हो ना? क्या क्या बोलो बोलो बोलो. ताई हसा ना. हो, हसत आहे ना. बोला ना साई दादा. हसते की. मी नाही मोजत फेक आयडीवाल्यांना. मला आज पण डायरेक्ट केलं जात आणि ते कोण आहे हे पण लक्षात आलं आहे. पण जाऊ मारून हरामखोरांना तिकडेच नाही का? हो का मयुरी ताई साहेब. रामकृष्ण हरी मयुरी ताई साहेब. आकाश दादा नमस्कार. झालं का जेवण आकाश दादा तुमचं? आकाश दादा जेवण झालं का तुमचं सांगा. हो ताई साहेब. सगळ्यांनी मराठीत कमेंट करा, पण भांडणावर होऊन करा का. पाऊस आहे का ताईसाहेब? नाही. लाईक करा, सपोर्ट करा. आज संदीप दादा नाही आले, कुठे गेले काय माहिती. संदीप दादा नाही आले लाईव्हला. लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ पण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आज काय बेत जेवण ताईसाहेब? आज आहे याची भाजी पनीरची. मी आहे ना ताई. हो, बोला ना. संदीप दादा येत असतात ना, म्हणून म्हटलं संदीप दादा नाही आले. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा सगळ्यांनी. जेवण झालं का तुझं? नाही अजून झालं. जेवण झालं. कुठे राहत तुम्ही? रत्नागिरीमध्ये. बाय. साडे अकरा वाजले, झोपात आता. भेटू सकाळी. ओके. काय चाललंय ताईसाहेब? काही नाही बघा.
कुठून बोलत आहे तू? रवी दादा, मी आहे रत्नागिरीमधून. जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? हाय राजू दादा, नमस्कार. नमस्कार. झालं का राजू दादा जेवण? हो का रवी दादा? हो, झोप. हो का? क्रिकेट काय? हो का? लाईक केलं, धन्यवाद राजू दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. ताई, तू विचारलं का दाजींना लोणावळ्याला जायचं ते पिल्लं संभवलं? नाही, नाही विचारलं, नाही विचारलं, नाही पाठवणार ते. क्रिकेट काय झालं? तुमचं झालं का? हो. आज काय स्पेशल होतं? आज होती याची भाजी, पनीरची भाजी. का बरं पाठवणार नाही दाजी? हॅलो. कमेंट करा.